डोळा पद्धतीत लागण केल्यानंतर घ्यावयाची काळजी. हा जो डोळा आहे हा आपण ही डोळ्याची कांडी, नंतर हा जेठा कोंब वर आलेला आहे, तो जेठा कोंब आणि त्यानंतर खाली फुटलेले हे कोंब 1 2 3 4, हा पाचवा, नंतर ह्या साईडला 7 1 2 3 4 5 6. आणि आपल्याला बेणे जे वापरायचे त्यासाठी हा जेठा कोंब आहे जो मेन, तो आसाळून काढायचा. इथं अजून टाईम आहे याला, 60-65 दिवसानंतर हा जो मेन कोंब आहे हा उखडून काढायचा इथून. म्हणजे राहिलेले जे फुटवे येतात त्या फुटव्यांचं बेणं जर वापरलं तर आपल्याला पुढं आपण जे 15% घट आपल्याला येते, गवती वाढ, पांढरी बेटं जी झालेली असतात पानं, त्यापासून कहाणी वगैरे येते, ते ह्या जेठ्या कोंबाच्यापासून जी बेण्याची पैदास होते त्यामुळे होते. म्हणून हा जेठा कोंब सुरुवातीला काढणे आणि त्याचं बेणं वापरणे. आणि 1-1.5 महिन्यामध्ये हे जे मी मुळ्या पांढऱ्या मुळ्या दाखवल्यात ना, ह्या मेन कांडीच्या नाहीत. मेन कांडीच्या मुळ्या डोळा फुगला आणि वर आला की जळून जातात. आता त्या मुळ्या दिसायला सुद्धा नाहीत. आणि ह्या मेन कोंबाला दुय्यम मुळ्या फुटतात. ह्या पांढऱ्या मुळ्या दिसतात ना, ह्या पांढऱ्या मुळ्या मुख्य आहेत. त्याच्यासाठी डोळ्यावर 1-1.5 महिन्याने अशी माती लावून घ्यायची असते. हे माती लावल्यानंतर त्या पांढऱ्या मुळ्या व्यवस्थित फुटतात. तर अशा पद्धतीने आमचा हा 1 एकराचा कार्यक्रम जो चाललेला आहे, तर हा जोडवळ 8 फुटी पट्टा, हे मधलं अंतर 8 फूट आहे. नंतर ह्या दोन सऱ्या, ही एक आणि ही एक, ह्या दोन सऱ्याचं 4 फूट, नंतर ते 8 फूट, पुन्हा या साईडला 8 फूट, पुढं जोडवळ, अशा पद्धतीचे हे नियोजन चाललेलं आहे. यामध्ये मुगीचं आंतरपीक आहे. याआधी मुगीचंच बेवड पीक म्हणून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने माती लावण्याचं काम चालू आहे. हे बुडाला जे आता आहे कसं चक्राकार फुटे फुटू लागलेत. माती लावल्यानंतर पांढऱ्या दुय्यम मुळ्या फुटतात आणि मग फुटे होतात. बऱ्याच जणांचं की 3-4 महिने एक शिवडीच ऊस राहतो. हा जो कोंब आहे जेठा कोंब, तोच चांगला 4, 5, 6 कांड्या असतो, त्या फुटवे फुटत नाही. त्याला कारण 1-1.5 महिन्यामध्ये खुरपणी करताना वरून वरंभ्याची माती फक्त डासाळायची. ही जी माती आहे ही अशी डासाळून कोंबाच्या भोवती लावायची खुरपणी करताना, जास्त कष्ट नाही. परंतु त्या कोंबाच्या भोवती जे फुटवे फुटणार त्या फुटव्यांना दुय्यम मुळ्या फुटतात, त्याच वेळेस त्याला ते कोंब चांगले रगदार येतात. आणि अशा पद्धतीने आपण लक्ष जर वेळची वेळ ठेवलं तर एकच नंबरचे फुटवे फुटतात आणि आपल्याला अपेक्षित जे आहे ते फुटव्यांची संख्या म्हणजे ऊसाची संख्या एकरी 40,000 मिळते आणि ते सगळे ऊसातच रूपांतर होतं. परंतु ही सुरुवातीची मेहनत घेणं जरा महत्त्वपूर्ण आहे. शेवटी आपण सेंद्रिय आणि नैसर्गिक म्हणतो, ह्या म्हणण्याला नुसता अर्थ नाही, त्या पद्धतीने निसर्गाशी आपण थोडंसं अनुरूप झालं पाहिजे. कारण वेळची वेळी खुरपणी पाहिजे, कारण खुरप्याची आणि जमिनीमध्ये लागली तर सोन्याचं पाणी तयार होतं असं पूर्वजांचं म्हणणं आहे. तर कसं आहे, थोडं तण जे असतं ते तण काढायचं काम चालतं, वावरी पडते, बाष्पीभवन थांबतं आणि ऊसाला त्यावेळेस बुडाला माती लावायची थोडीशी, एक अर्धा इंच 1 इंच लागली बुडाला माती तरी भरपूर झालं, कारण दुय्यम मुळ्या फुटण्यासाठी मातीची गरज आहे. आणि हेच खोडवा व्यवस्थापनामध्ये हीच पद्धत आहे. ऊस वर तुटतो उंच 2-3 कांड्यावर, आपण तोच राखतो. वरचे वर जे फुटवे येतात आधी ते 2-2.5 महिने राहून जळून जातात, म्हणून मग जमिनीतून फुटतात, म्हणून खोडव्यामध्ये उत्पादन कमी भेटतं. म्हणून ते खोडवा व्यवस्थापनाचं गुपित म्हणजे गुह्य हे भंडारींनी मला वाटतं सांगितलंच असेल आपल्या ग्रुपमध्ये, तरी पण कोणाला शंका आली काय आली तर फोन करून विचारित जा, नाही तर काही जण काय करतात, पीक लावतात आणि काढण्याच्या वेळेसच फोन करतात. असं एक उदाहरण म्हणून कोणतं ऐकायला मिळालं होतं, भुईमुगाच्या शेंगा गमेलभर आणि उन्हे हुमणीचे गमेलभर असं दाखवलं चित्र. पाहून खूप आश्चर्य वाटलं मला की आपण लागवड केल्यानंतर आपल्या ग्रुपमध्ये म्हणल्यानंतर फोन करून विचारलं आज हे करतोय ते करतोय, अशी चर्चा करायला काय हरकत नाही. म्हणजे हे धोके आपल्याला टाळता येतात. हुमणीला औषध किती छान एक नंबरचं मीठ टाकून देणे किंवा VSIच्या त्या संस्थेमध्ये ते लिक्विड मिळतं जैविकचं, ते सुद्धा पाण्यातून सोडता येतं. म्हणजे हुमणी कंट्रोल 2-3 दिवसात करता येते, पण एवढे नुकसान जे होते ते टाळतो ना, कारण हुमणी हे सगळ्यांनाच येते, केमिकलवाल्यांना येते आणि आपल्या सेंद्रियमध्ये तर जास्त येते, कारण सेंद्रिय पदार्थ हा त्यांचं आवडीचं खाद्य आहे. परंतु त्यांना कंट्रोल करण्यासाठी आपल्याकडे सर्व काही सुविधा आहेत, परंतु कॉन्टॅक्टमध्ये राहिलं तर ना. तर अशा या पद्धतीने हा प्लॉट पुन्हा हा शेजारी आमचा बांधलेला हे मागच्या वेळेस मला वाटतं व्हिडिओ दाखवला होता. ऊसाची रिकव्हरी वाढण्यासाठी ही प्रयोग चालू आहेत, ऊस पडू द्यायचा नाही म्हणून. तर असो, ठीक आहे. पुन्हा काही शंका वगैरे असली तर ग्रुपला टाकत जा, टाकण्यापेक्षा फोन करत जा. ओके, धन्यवाद.